नमस्कार, Sharda's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ओल्या नारळाचे तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे लाडू बनवणार आहोत. रेसिपी जाणून घ्यायची असल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे लाडू बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे नारळ. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे 3 नारळ वापरलेत. 2.5 कप खोबऱ्याचा चव चमचाभर तुपावर परतून घ्यायचा. मी मेजरिंग कप वापरलेला आहे. खोबऱ्याची काळी पाट काढून घेतल्यानंतरच त्याचा चव काढायचा आहे, जेणेकरून लाडू अगदी पांढरे शुभ्र होतात. नारळाचा चव विळीवर काढता येत असल्यास उत्तम, पण मी या ठिकाणी खोबरं बारीक चिरून मग मिक्सरला फिरवून घेतलंय. शक्यतो वजनासाठी एखादी वाटी किंवा कप घेऊन सगळे घटक त्याच भांड्याने मोजायचे आहे, वजन करायचं आहे, जेणेकरून आपलं प्रमाण किंवा अंदाज चुकत नाही. पुढे मी वजनी आणि वाटी अशी दोन्हीही मापे सांगितलेली आहेत. ज्यावेळेस मी मेजरिंग कपमध्ये नारळाचा चव भरत होते तो हलक्या हाताने दाबून भरायचा आहे, खूप दाबून भरायचा नाही. तो व्हिडिओ माझ्या हाताने डिलीट झाला, क्लिप डिलीट झाली, त्यामुळे मी ती इथे ॲड करू नाही शकले. तर आता चमचाभर तुपावर आपण हा खोबऱ्याचा चव छान असा 5 मिनिटांसाठी परतवून घेतला, जेणेकरून त्याच्यामधलं जे मॉइश्चर आहे, जो ओलावा आहे तो थोडा कमी होण्यास मदत होईल. 5 मिनिट हा चव मी छान असा परतून घेतला. 5 मिनिटांमध्ये तो बऱ्यापैकी कोरडा होतो. आता ज्या कपाने मी 2.5 कप नारळाचा चव मोजून घेतला त्याच कपाने दूधही मोजून घेतलं आणि ते दूध 1 कप या परतलेल्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घातलं. आता हे मिश्रण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. किती परतायचं तर तोपर्यंत हे शिजवायचं जोपर्यंत संपूर्णपणे यातील दूध आटत नाही. दर 2 ते 3 मिनिटांनी मिश्रण हलवून घ्यायचं, जेणेकरून हे तळाला लागणार नाही. हे दूध आटण्यासाठी मला 10 ते 12 मिनिट एवढा वेळ लागला. पाहू शकता इथे दूध व्यवस्थित असं आटलं आहे, बऱ्यापैकी आटलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये दुधावरची साय घालायची आहे, अर्धा ते पाऊण कप. पुन्हा मेजरिंगसाठी मी तोच कप वापरलाय जो सुरुवातीपासून वापरत आहे.
आता या ठिकाणी जर आपल्याकडे साय नसेल तर मग काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही इथे खवा वापरू शकता. तर हा खवा किंवा नारळाची साय आपल्याला अर्धा ते पाऊण कप एवढी लागते. आता या साईमध्ये पुन्हा आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण ही प्रोसेस करत असतो त्यावेळेस आपल्याला सतत हे मिश्रण चमच्याने हलवून घ्यायचं असतं, जेणेकरून ते तळाला लागत नाही, चिकटत नाही, कारण खोबरं हे पटकन करपू शकतं. तेव्हा एवढी एक काळजी घ्यायची. ज्यावेळेस आपण खोबऱ्याचे लाडू बनवतो त्यावेळेस खूप पेशन्स ठेवावे लागतात, कारण हे साय टाकल्यानंतर मिश्रण आपलं पुन्हा सैल झालं आहे. आता पाहू शकता 10 ते 12 मिनिट झालं मी हे परतवून घेते, हलवून घेत आहे. दर 2-3 मिनिटांनी मिश्रण हलवून घेतलं जेणेकरून ते तळाला लागलं नाही. आता 10 ते 12 मिनिट एवढा वेळ मला ही साई ह्याच्यामध्ये अटण्यासाठी लागलेला आहे. इथे पाहू शकता साईमध्ये नारळाचे मिश्रण शिजून साय संपूर्णपणे आटत आली. तेव्हा आता या स्टेजला मी यामध्ये साखर घालून घेतली. साखर ही त्याच कपाने मोजून घेतली ज्या कपाने खोबरं मोजून घेतलं होतं. 1.25 कप साखर या मिश्रणाला पुरेशी आहे, परंतु तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोडाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. वजनी प्रमाण 300 ग्रॅम आणि कपाने जर मोजली तर 1.25 कप. खोबऱ्याचे देखील वजनी प्रमाण 400 ग्रॅम आणि कपाने 2.5 कप या प्रमाणात साखर आता मी या मिश्रणात घातली आहे. मिश्रण व्यवस्थित हलवत राहायचे. आता या साखरेला पाणी सुटणार आणि पुन्हा हे मिश्रण सैल होणार, तेव्हा मंद गॅसवर आपल्याला पुन्हा या साखरेच्या पाण्यात खोबऱ्याचे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे. दुधात खोबरं शिजवायला 10 ते 12 मिनिट लागले. त्यानंतर आपण साय घातली, ती आटायला सुद्धा 10 ते 12 मिनिट लागले. आता साखरेच्या पाकाला आटण्यासाठी किती वेळ लागतोय हे पुढे सांगेलच. इथे आता 5 मिनिट झालेत. 5 मिनिटांनंतर मिश्रण असे दिसत आहे. साखरेमुळे याचा कलर बदललाय, हलकासा क्रीम कलर आलाय. सुरुवातीला तो अगदी पांढरा शुभ्र दिसत होता. याला आपल्याला आणखी घट्ट बनवायचा आहे. पाक अजूनही पातळ आहे.
इथे 10 मिनिट झालेत, पाहू शकता मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात झाली आहे, परंतु ते अजून थोडं कोरडं होण्याची गरज आहे. त्यामुळे आणखी 5 मिनिट मी मंद गॅसवर हे परतून घेणार आहे. दर 2 ते 3 मिनिटांनी मिश्रण संपूर्णपणे तळापासून हलवून घ्यायचे, जेणेकरून खाली लागणार नाही, कारण साखर घातल्यानंतर मिश्रण करपण्याची शक्यता जास्त असते. इथे साधारणपणे अगदी मंद गॅसवर साखरेचा पाक आटण्यासाठी मला 20 मिनिट एवढा वेळ लागला. आता पाहू शकता 20 मिनिटांनंतर यातलं साखरेचं पाणी संपूर्णपणे आटलं आहे आणि मिश्रणही कोरडं झालं आहे. खोबऱ्याचं मिश्रण व्यवस्थित शिजलंय. यात छोटा पाव चमचा वेलची पूड घालायची, ऐच्छिक आहे, आवडत असल्यास घालावी. छान एकजीव करावे आणि आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. मिश्रण संपूर्णपणे थंड झालंय. थंड झाल्यावर या मिश्रणाचे लाडू वळायला घेतले. छान असे लाडू वळले जात आहेत. लाडू वळून झाल्यानंतर तो असा हातात घोळवायचा, म्हणजे एकसारखा गोल गरगरीत दिसतो आणि त्याला छान चकाकी येते. आता हा तयार झालेला लाडू असाही आपण खाऊ शकतो, पण मी त्यासाठी थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट मी वापरलेला आहे, त्यामध्ये हा तयार लाडू घोळवून घेतला. पाहू शकता मस्त असा लाडू तयार होतो. एवढ्या मिश्रणात मध्यम आकाराचे 20 ते 22 लाडू तयार होतात. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.